Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
विश्व ट्वेंटी फोर न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. श्री गुरुदेव दत्त ट्रस्टचे खजिनदार माननीय श्री प्रकाश सदाफुले यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सदाफुले व शिंदे परिवारातर्फे अभिनंदन. विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नजर धारदार, माणूस सुंदर, राजाचा जिगर, पब्लिक फिगर. धुरळा करतोय जिथं शिरतोय, धिंगाणा होतोय तिथं. धुरळा करतोय जिथं शिरतोय, धिंगाणा होतोय तिथं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.